स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. जसं आपल्याकडे आषाढीची वारी फार मोठ्या प्रमाणात पूर्णच्या पूर्ण सगळा Maharashtra तिथे लोटलेला असतो आणि गावागावातून दिंड्या निघालेल्या असतात, तसं उत्तराखंड आणि उत्तर प्रदेशमध्ये कावड यात्रा असते. ह्या काळामध्ये एक पंधरा दिवसाचा फरक आहे आपल्या आणि त्यांच्या. महिना जो सुरू होतो म्हणजे हिंदू महिना, त्याच्यामध्ये पौर्णिमेपासून मोजायचं का अमावस्येपासून पासून मोजायचं, त्याच्यामुळे त्यांचा जो श्रावण आहे तो आधी सुरू होतो थोडासा. ह्या कावड यात्रेच्या बाबतीमध्ये एक जे वक्तव्य ज्या घाणेरड्या पद्धतीनं दिग्विजय सिंग Congress च्या नेत्यांनी केलेलं आहे की तुम्ही धर्मावरून मान-, धर्मामुळे माणसा माणसामध्ये भेद करतात. मुद्दा असा आहे की कावड यात्रेच्या मार्गावरती जी दुकानं आहेत त्या दुकानामध्ये काही मुसलमानांनी हिंदू नावानं आपलं दुकान म्हणा, त्याचं नाव हिंदू ठेवायचं, मालकानं स्वतःचं नाव बदलायचं, जेणेकरून ते कावडिये जे आहेत त्यांनी त्या ठिकाणी खाणंपिणं करावं. वस्तुतः ह्याच्यामधली अडचण अशी आहे की जे कावड यात्री आहेत त्यांचे त्यांचे काही पथ्यपाणी आहेत, कांदा लसूण तर समजून द्या, बाकीच्या पण काहीतरी गोष्टी आहेत आणि हलाला किंवा त्यांच्यामध्ये थुंकणं ही शंका आल्यामुळे हे कावड यात्रा किंवा उत्तर प्रदेश सरकारने असा नियम केला होता, ज्या फूड अँड ड्रग्ज त्या ह्याच्यामध्ये आहे त्याप्रमाणे जो काही हॉटेलचा मालक आहे त्याचं दुकानाचं नाव आणि त्या मालकाचं नाव स्पष्टपणे दर्शनी भागामध्ये लावलेलं असावं. आता ह्याच्यामध्ये अडचण अशी झालेली की जे एक प्रकरण सापडलेलं आहे की तो मुसलमान ज्यानं हिंदू नावानं त्या ठिकाणी दुकाने थाटलेलं होतं, म्हणजे दुकानाचे नाव हिंदू आणि तोही हिंदू, ह्याच्यामुळे काही जणांनी प्रत्येक दुकानदाराला तुझं दुकानाचं नाव काय, तुझं नाव काय असं जेव्हा विचारायला सुरुवात केली, त्याच्यानंतर हा गदारोळ तथाकथित सेक्युलर लोकांनी निर्माण केलेला आहे. Congress चे दिग्विजय सिंग असो, बाकीचे सगळे जे नेते ज्या पद्धतीनं बुद्धीचे तारे तोडतायत तुम्ही ते सगळं सोशल मीडियात किंवा बाकीच्या ठिकाणी बघू शकता. फार साधा मुद्दा आहे. धार्मिकदृष्ट्या जर मला माझं काही आचरण करायचं असेल तर त्याचं मला स्वातंत्र्य हे घटनेनं दिलेलं आहे. अगदी जे मुसलमान स्वतःला कट्टर म्हणतात आणि हलालाचंच अन्न खातात, तेव्हा हलाला सर्टिफिकेशन प्रमाणपत्र आहे का तरच आम्ही ते अन्न खाऊ. हे तुम्ही का म्हणता? त्याच्यावरती दुसऱ्या कोणी आक्षेप घेतला का? मला समजा एखाद्या हॉटेलमध्ये मिळणारं अन्न हे हलाला नाहीये आणि मी कट्टर मुस्लिम इस्लामचा अनुयायी असेल तर मी हलाला सर्टिफिकेट जिथं आहे तिथेच जाईल. दुसरं एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो. माझ्या परिचयाचे बरेच जैन असे आमचे मित्र किंवा संबंधित ओळखीचे लोक आहेत की जे फार काटेकोरपणे जैन अन्न, कांदा लसूण नसलेलं किंवा ज्याला जमिनी खालचं म्हणतात, म्हणजे शेंगदाण्याचं तेल वगैरे त्यांना चालत नाही, त्यानंतर आंबट म्हणजे चिंच चालत नाही, असे काही त्यांचे त्यांचे पथ्य आहे. ते सगळं ज्या ठिकाणी पाळलं जातं त्या ठिकाणचं, त्याच्यामुळे जैन फूड असं स्पष्टपणे लिहिलेलं असतं. म्हणजे आज ज्यांना असा आक्षेप वाटतोय तुम्ही हिंदू मुस्लिम करताय, अगदी ज्यांना अतिशय काटेकोरपणे ते जैन अन्न खायचं आहे ते लोक कितीही तुम्ही व्हेजिटेरियन म्हणा किंवा काय हिंदू म्हणा, तरीही ते आधी असं विचारतील की इथे जैन अन्न मिळतं. अगदी आम्ही प्रवासामध्ये चाललेलो असताना केदारनाथची यात्रा पंधरा वर्षापूर्वी आम्ही केलेली होती, तेव्हा भोपाळच्या जवळ आल्याच्या नंतर आमच्या बरोबरचे जे कुटुंब बसलेलं होतं, चार जण होते ते आणि बाकी छोटी मुलं होती, तर त्यांनी लगेच बा बाकी सगळं अन्न कधी दिलेलं घेतलं नाही, सगळं नाकारलं. आणि त्या भोपाळच्या रेल्वे स्टेशनवरती त्यांच्यासाठी जेव्हा अन्न आलं, मी उत्सुकतेनं विचारलं की भैया तुम्ही इतका वेळ झाला मी बघतोय काही बाकीचं खाल्लं नाही काही नाही, हे कुठून घेतलं नाही? म्हणे या ठिकाणी जैन फूड मिळतं वेगळं, ते आम्ही मागवलेलं होतं. इतकं काटेकोरपणे पाळणारे काही लोक आहेत. ते का आहेत त्यांचा मुद्दा आहे, त्यांचं स्वातंत्र्य आहे. ज्या आमच्या एका फ्रेंच मित्राचा मी वारंवार उल्लेख करतो, व्हिन्सेंट पास्किनली म्हणून, तो वेगन आहे. वेगन म्हणजे त्यांना दह्या, दूध, तुपाचे पदार्थ सुद्धा चालत नाही. त्यामुळे त्यांना अगदी अतिशय बारकाव्याने ते जिथे जिथे जातील त्या ठिकाणी दूध, दही, तूप त्याचा वापर काय केलाय नाही केलाय, जनावरांना त्रास, अगदी त्याच्या हातावर डास बसला तरी तो मारत नाही, कारण की प्राण्यांना त्रास द्यायचा नाही. त्याच पद्धतीनं ह्या कावड यात्रियांनी कुठल्या हॉटेलमध्ये जेवायचं त्याच्या संदर्भात विचारणा केली तर कोणाच्या भावना दुखवायचं कारण काय? आणि हा नियम, बरं मला माझी श्रद्धा कशी पाळायची हा माझा मुद्दा आहे. ह्याच्यामध्ये भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ याचा कोणाचा काही देणं घेणं नाही. माझी स्वतःची एक श्रद्धा आहे, ती जर मला पाळायची असेल तर बऱ्याच ठिकाणी अगदी साधं तत्व असतं की आंघोळ केल्याच्या शिवाय अन्न प्राशन नाही करायचं आहे. किंवा काही जण रोजची पूजा जरी नाही शक्य झाली तरी बऱ्याच हिंदू घरांमध्ये, सनातन हिंदू घरांमध्ये पार रोजची पूजा जरी शक्य झाली नाही तर रोज सकाळी आंघोळ करायची, उदबत्ती लावायची देवापुढे आणि ते गंध आपल्या कपाळाला लावायचं, देवाला नमस्कार करायचा आणि त्याच्यानंतरच अन्न प्राशन करून बाकीचे करायचं. हे पाळतात. एकादशीचा उपवास जे एरवी नियमित वर्षभर काय करतील की नाही करतील ते एकादशीचा उपवास पाळतात. तुळशीच्या माळीचा तर मी नेहमी उल्लेख करतो. जे माळधारी आहेत ते माळकरी ज्यांना म्हणतात ते माळकरी अभक्ष्य भक्षण करत नाही, दारूचं सेवन करत नाहीत. त्यांची त्यांची ती प्रथा आहे, पद्धत आहे. ह्या सगळ्याला तुम्ही जर म्हणजे ह्या पद्धतीनं एक तुम्हाला अजून एक छोटं उदाहरण सांगतो साधं. एकदा आम्ही प्रवासात बरोबर असताना बाहेरचं माझं थोडंसं मला अन्नाचं एरवी जरा त्रास होतो आणि तो जो गाडीचा ड्रायव्हर होता तो म्हणाला की साहब आप बाहर का कुछ नहीं खा रहे, मेरे बेटी ने मुझे करके दिया है, आप अगर खा तो अच्छा होगा. मैं बोला वेजिटेरियन है क्या? नहीं बोले साहब उपवास का है.
तर त्यानं दिलेली साबुदाण्याची खिचडी, तो इस्लामचा होता, त्यानं मला दिली डब्यामध्ये, मी ती खाल्ली, तिची चव चांगली होती, मुद्दा नाही, पण मला वाटलं काहीतरी थोडंसं वेगळं आहे. म्हणून मी त्याला विचारलं की किसने बनाया, अच्छा बनाया वगैरे, तर तुम्हारी बेटी का नंबर दोगे क्या, या उससे बात करवा लो. बोले क्यों, मुझे पूछना है कैसे बनाया. तर त्या बिचाऱ्या पोरीनं सांगितलं, पण तिनं तिला हे नाही लक्षात आलं की आपल्याकडं उपवासाचे पदार्थ करताना दुसरं तेल वापरत नाहीत, साबुदाण्या तेला शेंगदाण्याचं तेल लागतं किंवा तूप लागतं, तिला माहिती नव्हतं. आता मला फरक पडत नव्हता, कारण की मला फक्त बाहेरचं खायचं नव्हतं, उपास वगैरे असं काही नव्हता. पण ज्याला खरंच उपास आहे त्याला ती खिचडी चालली नसती ना, त्याच्यामध्ये हिंदू मुस्लिमचा विषय नाही चाललेला, हा प्रत्येकाच्या आस्थेचा विषय. किंवा जसं त्या त्याने खिचडीमध्ये कोथिंबीर टाकलेली होती, साबुदाण्याची जी खिचडी केली होती, त्या पोरीनं बिचाऱ्यांना तिने ते ह्याच्याप्रमाणे केलं, तिच्या दृष्टीने हे व्हेजिटेरियन आहे, उपासाचा आहे, संपला विषय. ज्यांना ज्यांना ज्या पद्धतीनं त्याचं त्याचं खानपान म्हणा किंवा त्याच्या आस्था आहेत म्हणा जतन करायचे आहे, त्याच्या बाबतीमध्ये बाकीचे कसं काय आक्षेप घेऊ शकतात मला कळत नाही. आणि त्याहीपेक्षा याच्या पुढे जाऊन म्हणजे एक कसा फरक झालेला आहे माहिती का, विशेषतः राम मंदिरच्या विषयाच्या नंतर. राम मंदिर हा करोडो हिंदूंच्या आस्थेचा विषय होता, ते भाजपचे मतदार असतील असं नाही, उलट ह्या तथाकथित पुरोगामी पक्षांनी त्याला सातत्यानं विरोध करून, टोकाचा विरोध करून, अगदी राम मंदिराच्या तिथे प्रतिष्ठा प्राणप्रतिष्ठा झाल्याच्या नंतर सुद्धा हे ढोंगी तथाकथित सेक्युलर तिथं आज सुद्धा गेलेले नाहीयेत, राहुल गांधी, प्रियंका गांधी, सोनिया गांधी. तुम्ही तुमचे जे तथाकथित हिंदू मतदार होते थोडेफार बॉर्डरवर असलेले, त्यांना ढकलून दिलं ना तिकडे भाजपच्या ह्याच्यामध्ये. आताही तुम्ही सनातन म्हणजे डेंग्यू आहे, मलेरिया आहे, डिसीज आहेत असं जेव्हा उदयनिधी स्टालिन सारखे म्हणतात, आणि अजूनही ते उपमुख्यमंत्री पदावर बसलेले आहेत, आणि अजूनही त्यांच्या मांडीला मांडी जाऊन हे सत्ता उपभोगतायत. मग जे काठावरचे हिंदू भाजपचे मतदार नाहीयेत, मी परत सांगतो, त्यांचे मतदार वेगळे. जे काठावरचे हिंदू आहेत त्यांना तुम्ही अशा पद्धतीनं उलट भाजपकडे धकलायला लागलात, म्हणजे भाजपची हिंदू वोट बँक तुम्ही पक्की करण्यामध्ये ह्या तथाकथित सेक्युलरांचा वाटा आहे की ते ज्या पद्धतीने सनातनवरती वाटेल तशी टीका करतात, अतिशय घाणेरड्या शब्दामध्ये जेव्हा ते बोलतात. प्रियंक खडगे, आम्ही जेव्हा ते संघावरती बंदी घाला असं म्हणलेले, पुन्हा हे मल्लिकार्जुन खडगेचे चिरंजीव, तुम्ही हिंदू देवदेवतांचा अपमान करणार, तुम्ही हिंदू अस्मितेचे जे विषय आहेत त्याच्यावरती टीका टिप्पणी करणार, अगदी म्हणजे महाकुंभ मेळ्याच्या बाबतीमध्ये ह्यांची काय वक्तव्य होती सगळ्यांची. आत्ता ही गोष्ट आहे या जानेवारी फेब्रुवारीतली. आता कावड यात्रेला अशा पद्धतीनं तुम्ही हे कसं अस्वस्थ, अकरा वर्षापासून आधीपासून कावड यात्रा होती, कुणी काय म्हणत नव्हतं, नेमकं आताच कसं सुरू झालं? अरे आता जर प्रत्यक्षामध्ये त्याची फसवणूक होत असेल, कावड यात्रा तो प्रत्यक्ष ती कावड घेऊन जाणारा एखादा भाविक आहे आणि त्या कुठे अन्न खाण्यासाठी जो थांबला असेल त्याला जे अन्न अपेक्षित आहे ते न मिळता फसवल्या गेलं असेल तर त्याची काय प्रतिक्रिया असणार आहे?
पुन्हा बरं, आता तातडीनं तर कुठलं निवडणूक त्या ठिकाणी नाहीये ना. ज्या उत्तर प्रदेशमध्ये हे सगळं चालू आहे त्या उत्तर प्रदेशमध्ये या वर्षी निवडणूक नाहीये, पुढच्या वर्षी निवडणूक नाहीये, मला वाटतं ती दोन हजार सत्तावीस मध्ये निवडणूक. पण तुम्ही मात्र आताच बोंब करणार हे सगळं. म्हणजे बरं, त्याला त्याच्या जे काही आस्थेचे विषय आहेत त्याचे ते सगळी जी श्रद्धा आहे ती पाळायचा अधिकार आहे की नाही? तुम्ही पहलगामशी तुलना केली म्हणजे ह्यांचे डोके ते इतके म्हणजे पार सटकलेले आहेत की जसं पहलगाममध्ये त्या आतंकवाद्यांनी त्यांचे कपडे काढून हिंदू एका मुस्लिम बघितलं आणि ठार मारलं, यहाँ भी कपड़े उतारे बोले, सिर्फ वो उसको वहां गोलियां मिली थी या उसको तुम क्या बोलले उसको ये कर रहे हो, अपमानित कर रहे हो. काय वाक्य थे कुठल्या म्हणजे जो प्रत्यक्ष त्या ठिकाणी जो दुकानदार आहे तो मुस्लिम आढळल्याच्या नंतरच लोकांचा राग आलेला आहे ना, ज्यानं हिंदू नाव घेतलेलं होतं. आणि काही कोणाची पॅन काढल्याचं एक सुद्धा उदाहरण नाहीये. फक्त कुणाचं हे दुकान आहे त्यानं त्याचं नाव स्पष्टपणे तिथे लिहावं हे सांगितलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये कायद्याच्या आणि बाकीच्याच विषय राहिला बाजूला, मी तर ते नंतर म्हणतो, राजकीय सगळं बाजूला राहिलं, सामाजिकही एक वेळ बाजूला ठेवून मी फक्त आणि फक्त जर कोणाची काही एक श्रद्धा असेल तर ती त्याला पालन करण्याच्या मध्ये अडथळा का, ह्याचं हे काहीही समर्पक उत्तर देत नाहीत. हिंदूंना शिव्या देणारे, सनातन हिंदूंचं नाव घेऊन त्याच्या नावानं बोंबा मारणारे हे जे सगळे डी एम के सारखे आहेत किंवा तृणमूल असो, राज आर जे डी असो, Congress असो, समाजवादी असो, डावे असो, हे सगळे तथाकथित स्वतःला सुधारणावादी म्हणून घेण्याच्या नावाखाली ज्या पद्धतीनं टीका करतात त्याच्या एक दशांश सुद्धा टीका ह्यांनी इस्लामच्या कुप्रथेवरती करून दाखवावी. बाकीच्या धर्मियांच्या कुप्रथा ज्या आहेत तुमच्या दृष्टीनं, त्यांच्या दृष्टीनं काही का असं त्याच्यावरही बोलत नाहीत हे. आक्षेप इथं आहे, कावड यात्रावरती जे ज्या पद्धतीनं टीका करतायत आणि कावड कावड यात्रेची तुलना पहलगामशी करतायत त्यांचा कडक शब्दामध्ये निषेध. इथेच थांबूयात. धन्यवाद.